Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याच्या चौकात मुका घ्या मुका...धक्कादायक घडतोय प्रकार, पोलीस मात्र झोपेतच.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999. हे बातमीचं शीर्षक ऐकून तुम्हाला नवल वाटलं असेल, पण होय, हे खरं आहे. विट्याच्या चौकात मुका घ्या मुका असाच काहीसा प्रकार गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. याकडे वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष असून इथले पोलीस असे नेहमी झोपी गेलेले असतात. विटा शहर हे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून अनेक प्रवासी ये जा करत असतात. कोण चारचाकी घेऊन येत आहे तर कोण दुचाकी, परंतु विटा शहरात आल्यानंतर त्यांना कसलीही वाहतुकीची शिस्त नसते. जो तो धावपळ करण्यात मग्न असतो. विटा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताच वाहनधारकांची अशीच परिस्थिती नेहमी दिसते. अनेक वाहनं एकमेकांसमोर येऊन हॉर्नचा कलकलाट करतात. समोरासमोर येऊन अनेक वाहनं तर एकमेकांचा नेहमी मुका घेत असतात. यातून काही वाहनं एकमेकांना घासण्याचे प्रकार घडतात. यातून वाहन चालकात अनेक वेळा वादही झालेत. हे प्रकार घडत असताना मात्र याकडे वाहतूक विभागाचं सोयीस्कर दुर्लक्ष असतं. या ठिकाणी नेमून दिलेले वाहतूक पोलीस मात्र चिरीमिरी गोळा करण्यात मग्न असतात. विटा शहरात ना असते वाहतुकीची शिस्त, ना ते लावतात वाहनधारकांना शिस्त. वाहनधारक मात्र बेभानपणे कशीही वाहनं चालवून वाहतुकीला अडथळा करतात. विटा शहरातील हे चित्र मात्र नित्याचंच झालंय. याकडे आता कटाक्षानं बघणं गरजेचं आहे, अन्यथा रोज अशाच प्रकारचे मुके एकमेकांना घ्यावे लागतील एवढं मात्र नक्की. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.